सर्वांना जय महाराष्ट्र. शिवसेना धर्मवीर आनंद दिघे साहेब सहायता कक्ष, बनाळी जिल्हा परिषद गट यांच्या माध्यमातून बनशंकरी बनाळी मंदिर येथे दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6 वाजता खेळ पैठणीचा व होम मिनिस्टर कार्यक्रम बनशंकरी मंदिर बनाळी येथे ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी सिने अभिनेता योगेश पवार, तुझ्यात जीव रंगला जी मराठीवरती जी मालिका आहे, त्या मालिकामधील ज्यांनी बंड्या नावाचं जे पात्र केलेलं आहे ते आणि दुसरं त्या दार उघड बयेमध्ये भैरू या नावानं त्यांनी दुसरं पात्र केलेलं आहे. तर या कार्यक्रमासाठी बनाळी जिल्हा परिषद गट व आसपासच्या परिसरातील सर्व महिला बंधू भगिनींनी उपस्थित राहावे, यासाठी आम्ही काही आकर्षक बक्षीस ठेवलेले आहेत व येणाऱ्या प्रत्येक महिलेस आम्ही एक आकर्षक गिफ्ट देणार आहोत आणि नाश्त्याची आणि चहाची सोय केलेली आहे. तरी सर्वांना मी असं आवाहन करतो की दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6 वाजता बनशंकरी मंदिर येथे उपस्थित राहावे. जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.